रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव tukaram, Pandharinath भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु tukarammaharaj की जय, तपोनिधी नारायण महाराज की जय. रामकृष्ण हरी. वारकरी मित्रांनो, एक पर्वकाळ असतो, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये वेगळं वेगळं काहीतरी घडत असतं. ज्या वेळेला आपण जीवनामधला आनंद घेत असतो त्यावेळेला जीवनामध्ये सुखदुःखही सर्वांना येत असतात. प्रत्येकाचा काळ वेगळा असतो. मित्र कसे असावेत? मित्र हे श्रीकृष्ण सुदामासारखा असावेत. मित्र कसा असावा तर संभाजी महाराज आणि कवी कलश सारखा असावा. मित्र कसा असावा तर तुमच्या आमच्यासारखा असावा. ज्या वेळेला आपल्या मित्रावरती भयान वेळ आहे किंवा मित्रावरती एखादा फार मोठं संकट ओढवलं किंवा मित्राला काही मदतीची गरज आहे त्यावेळेला जो धावून येतो तो खरा मित्र असतो. मित्र सगळे असतात. मित्र काही जण हसणारे असतात, काही जण टिंगल टवाळी करणारे असतात, काही जण जीवनामध्ये सहकार्यवृत्ती करणारे असतात आणि काही जण त्याला कसा त्रास होईल असे पाहणारे असतात. पण काही जण श्रीकृष्ण सुदामाची गो आख्यायिका सर्वांना माहीत आहे. संभाजीराजे, छत्रपतींचे चिरंजीव संभाजीराजे यांचा मित्र कवी कलश कसा होता किंवा आपले मित्र कसे, ज्या ज्या वेळेला आपल्यावरती एखादं फार मोठं संकट आलं आहे त्याला धावून यायचं आणि त्या मित्राला काहीतरी सहकार्य करायचं आहे, त्याला कुठल्या पद्धतीचं मदत करायची आहे. तर ज्या वेळेला आम्ही वारीमध्ये सर्व मित्र साधारण santtukarammaharaj संस्थान सोहळ्यामध्ये हजारो लाखो लोकं आहेत, परंतु जीवाभावाचे आम्ही एक साधारण अडीचशे तीनशे लोक असे आहोत की प्रत्येक वेळेला कुठलंही संकट आलं, काही झालं तरी आम्ही त्या मित्रापर्यंत पोहोचतो, त्याला जी लागेल ती मदत करत असतो. वारीमध्ये आमचा एक मित्र आहे सुरेंद्र पाटील म्हणून, तो कोल्हापूरच्या पूर्वेकरता म्हणजे कर्नाटकाच्या भागातला आहे, परंतु त्याला आपल्याकडच्या आख्यायिका परंपरा माहीत नव्हत्या. पण हा मित्र आमचा कसा जोडला आहे दोन मिनिटांमध्ये तुम्हाला दोन मिनिटांमध्ये सांगतो की ज्या वेळेला आम्ही dehuमधनं पालखीच्या बरोबर निघालो त्यावेळेला संचेती हॉस्पिटल पुण्यामध्ये आम्ही प्रवेश केला आणि संचेती हॉस्पिटलच्या समोर ज्या वेळेला आम्ही पालखी वीस दोन मिनटं थांबलेली त्यावेळेला तो मित्र समोरून आला आणि मला एवढंच विचारलं की मला दर्शन घ्यायचं आहे, खूप गर्दी होती. मी सांगितलं महाराज इथूनच दर्शन घ्या, आपण पुढे गेल्यानंतर दर्शन घेऊ. पण तो म्हटला ठीक आहे, मला तुमच्याशी दोन मिनटं बोलायचं आहे.
म्हणलं ठीक आहे, आ तुम्ही मला गेल्या वर्षी वाखरीवरती भेटले आणि वाखरीवरती भेटल्यानंतर आपलं बोलणं झालं, परंतु मला तुम्हाला काही गोष्टी सांगायच्या राहून गेल्या. मी म्हणलं बरं ठीक आहे. तोपर्यंत आम्ही पलीकडं गंधर्व हॉटेल आहे तिकडं आम्ही चहाला निघालेलो पाच सहा जणं. परंतु त्या अगोदर मागच्या वर्षी ज्या वेळेला आम्ही वाखरीवरती सगळेजण भेटलो मित्र, त्यावेळेला आम्ही एक चाळीस पन्नास जणं लिंबाचं मोठं झाड आहे वाखरीवरती, त्या ठिकाणी चहा घेण्यात एका हॉटेलच्या बाहेर बसलेलो आणि आमचा एक मित्र आहे संतोष चरणकर, तो त्याला माझ्याकडे घेऊन आला. म्हणला महाराज हे तुम्हाला तुम्हाला थोडी यांच्याला माहिती हवी, यांना तुम्ही सांगसाल का? म्हणलं ठीक आहे या बसा. म्हणलं आणखी एक चहा वाढवा. चहा बनायला दहा पंधरा मिनटं होते, तोपर्यंत त्यांनी मला एकच प्रश्न विचारला की एवढे लोक आलेत त्यांचा पगार मानधन कोण देतं? अरे म्हणलं यांना काही माहिती दिसत नाही. म्हणलं महाराज बसा, आम्हाला कुणी मानधन देत नाही, आम्ही कुणा यासाठी येत नाही, आमचा एकच विठोबा आहे, त्याची सेवा करण्यासाठी आम्ही या ठिकाणी येतो, दरवर्षी येतो. आम्ही वर्षभर हे एकमेकांना आम्ही ओळखत नाही, फोन फोन वगैरे त्यावेळेला नव्हता. साधारण ही सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवची गोष्ट मी तुम्हाला सांगतोय. सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव साली मोबाईल वगैरे असं काही नव्हतं. जे काही निरोप जातील, जी तिथी असेल त्या तिथीला आम्ही सर्वजण dehuमध्ये येतो, dehuमध्ये एकत्र होतो, पंढरपूरपर्यंत एकत्र येतो. पंढरीत गेल्यानंतर जो तो आपापल्या गावी निघून जातो, आपल्या सो खर्चाने येतो आणि सो खर्चाने जातो. असा हा आमचा दिनक्रम आहे. त्यानंतर त्यांनी मला विचारलं की ठीक आहे, पण तुम्ही वेगवेगळ्या गावातून येता, वेगवेगळ्या तिथीला येता, वे एका तिथीला येता, ते तुम्हाला सांगतो कोण? म्हणजे सांगायची गरज नाही. जी ती माहिती आहे की ह्या सप्तमीला आमचं प्रस्थान होतं, द्वितीयाला तुकोबारायांची बीज असते, पंढरीमध्ये आम्ही एका दशमीला पोहोचणार, एकादशीला आषाढी एकादशीला आम्ही पोहोचणार, पौर्णिमेपर्यंत थांबणार आणि पौर्णिमा झाली की इथला काला घेणार, प्रसाद घेणार, निघून जाणार. हे आमचा दिनक्रम ठरलेला आहे. मग त्याने बरेच मला प्रश्न विचारले की पण त्यांनी त्याचं नावही मला सांगितलं नाही, त्याची ओळखही मला सांगितली नाही, तो कुठून आला कुठं जातो काही कल्पना दिली नाही. पण मी त्याला एक तास हा विषय सगळा समजून सांगत होतो, हे लोक येतात कसे, ही वारी कुठून सुरू झाली, कुणी सुरू केली. तर त्यावेळेला मी त्याला सांगितलं की ही वारी सोळाशे पंच्याऐंशी साली तुकोबारायांचे तृतीय चिरंजीव नारायण महाराजांनी सुरू केली. नारायण महाराजांनी तुकोबारायांच्या पादुका पालखीमध्ये घेतल्या आणि आळंदीमध्ये गेले, त्या ठिकाणी माऊलींच्या पादुका घेतल्या आणि ज्ञानबा tukaram ह्या भाजल्याचे जनक तपोनिधी नारायण महाराज तुकोबारायांचे तृतीय चिरंजीव यांनी हा पालखी सोहळा सुरू केला. त्यावेळेला दर मजल करत करत ग प्रत्येक गावोगावी त्या त्या ठिकाणी जाणे, त्या लोकांना भेटणे, त्या लोकांना एक आपलंसं करणे आणि त्या लोकांना सुचवायचं की ही ज्ञानोबा तुकारामांची पालखी आहे. भजन करत करत गात जागा गात जागा प्रेम मागा विठ्ठला हे करत करत पंढरीमध्ये जायचं. त्यावेळेला समकालीन संभाजी महाराज त्यावेळेला स्वराज्याच्या शिवाजी महाराजांचं वैकुंठगमन झालं होतं, त्यामुळं ते सगळं सूत्र संभाजी महाराज हाताळायचे. त्यावेळेला पण ह्या सर्वांना बंदोबस्तासाठी छत्रपती संभाजी महाराजांनी त्यावेळेला मदत केली. ती आजही तागायत सर्व शासन शासनाचे अधिकारी आजही बंदोबस्त असतो पालखीसाठी. त्यावेळेपासूनची परंपरा आज शासनही पाळते, आम्ही पण पाळतो, तुम्ही पण पाळा, असा हा दिनक्रम आहे. आणि मग हे मी त्याला साधारण हे सगळा इतिहास पाऊण तास सांगितला. आमची पालखी तिथनं एक वाजता निघत असते. एक शिंग झालं की आम्हाला निघणं जरुरी असतं. मी त्यांना सांगितलं शिंग झालंय, मला निघायचं आहे. आणि मग पुढच्या वर्षी ते ज्या वेळेला मला शिवाजीनगरला संचेतीला भेटले, गंधर्व हॉटेलमध्ये आम्ही गेलो, गंधर्व हॉटेलमध्ये बसलो. ते म्हणले काय घेणार? म्हणलं आम्ही चहा घेणार. तुम्ही आमचा चहा घेतला, आम्ही पण तुमचा चहा आवर्जून पिणार. चहाची ऑर्डर करतोपर्यंत त्यांनी खालनं एक चिठ्ठी काढली आणि माझ्या हातात दिली. त्या चिठ्ठीमध्ये लिहिलेलं होतं, घरच्यांना पत्र गेल्या वर्षी लिहिलेलं पत्र मित्रांनो बरं का, त्या चिठ्ठीमध्ये असं लिहिलेलं होतं की मी सुरेंद्र पाटील जीवाचा शेवट करायला चाललो आहे, घरच्यांना पत्र लिहिले, मी काही परत येणार नाही, धंद्यामध्ये खूप मोठं नुकसान झालं आहे आणि मी येणार नाही. त्या भ्रमामध्ये त्यांनी ती चिठ्ठी घरी ठेवली टेबलावरती. घरनं एक कॅरीबॅग घेतली, त्या एक टॉवेल घेतला, पाकिट बिकीट काय घेतलं नाही. एक सातशे साडेसातशे रुपये म्हणले मी खिशात घेतले आणि नर दर मजल करत करत स्वारगेटला आलो. त्या ठिकाणी एस टी लागली होती, यात्रा स्पेशल. त्यामध्ये बसलो, कुठं जायचं आहे काय माहीत नाही, आपलं तर ठरलं आहे जीवाचा अंत करायचा, अशा ह्या भ्रमामध्ये ते एस टीमध्ये बसले. शेजारी एक वारकऱ्याला त्यांनी पंढरपूरचं तिकीट काढलं, यांनी पंढरपूरचं तिकीट काढलं आणि त्यावेळेला अठ्ठ्याण्णव रुपये तिकीट होतं. त्यांनी हेही सांगितलं आम्हाला, पंढरी नगरीमध्ये यायच्या अगोदर वाखरी लागते. पाच साडेपाचच्या दरम्यान वाखरी नगरीमध्ये आले. वाखरी नगरीमध्ये आल्यानंतर त्यांनी पाहिलं, अरे एवढे लोक या ठिकाणी काय आहे? त्या ठिकाणी ते एस टीतून तो वारकरी उतरला, ते पण उतरले. चालत चालत इकडं पाहत तिकडं पाहत हळूहळू ते आमच्या फडाव आमच्या तळाव येऊन आमच्या तुकोबरायांच्या पालखी तळाजवळ आले. तिथं त्यांची ना आमची गाठभेट झाली आणि गाठभेट झाल्यानंतर ते तिकडं ते ते सगळा इतिहास आम्ही त्यांना सांगितला. आणि मग ह्या हॉटेलमध्ये आत्ता आम्ही बसलो होतो, हॉटेलमध्ये जवळजवळ पाच पन्नास लोक आमच्या बाजूने जमलेत. तो रडतोय, आम्ही वाचतोय, ते स्टोरी सांगतायत गेल्या वर्षाची, लोकं ऐकतायत आणि आम्ही सगळे चक्रावून गेलो, अरे कुणी घडवलं? त्या मायबापानी त्यांना परत आणलं, उभारी दिली आणि आज एक चांगले व्यावसायिक म्हणून ते पुण्यात काम करतायत. प्रत्येक ठिकाणी आवर्जून येत आहेत, आम्हाला भेटतायत आणि तुकोबारायांच्या पालखी सोहळ्यासाठी प्रत्येक वर्षी एक पावती करतायत की dehu ते पंढरपूर जो रथ जात असतो त्या रथाची फुजा फुलाची सजावट आज ते पाटील बंधू करतायत. असे ते आमचे मित्र झाले. असे भरपूर मित्र झालेत. सुखामध्ये पण मित्र जोडला जातो आणि दुःखामध्ये पण मित्र जोडला जातो. मित्र असावेत तर जीवाला जीव देणारे असावेत, श्रीकृष्ण सुदामासारखे असावेत, संभाजीराजे कवी कवी कलश यांच्यासारखे असावेत, तुमच्या आमच्यासारखे असावेत. आवर्जून तुम्ही पण या मित्र जोडा. ज्या वेळेला आपण फुलाला फूल जोडतो, दिव्याला दिवा लावला जातो, त्यावेळेला दिव्यांची माळ तयार होती. फुलाला फूल जोडल्यानंतर फुलांची माळ तयार होते आणि माणसाला माणूस जोडल्यानंतर फुलांची नातं माणसांची नातं जोडलं जातं. असे नातं जोडा आणि या जीवनात आनंद घ्या. जीवनात बाकी काही नाही मित्रांनो. तुम्ही ज्या वेळेला दुसऱ्याला देसाल त्यावेळेला तुम्हाला ते प्रतिध्वनी तुमच्यापर्यंत येतील. त्यामुळं चांगले वागा, चांगले विचार करा, कुठला व्यसन करू नका, निरोगी राहा, बलवंत राहा, दररोज व्यायाम करा, धतपुष्ट राहा आणि आवर्जून dehu आळंदी पंढरीची वारी करा. रामकृष्ण हरी.